पण महाराज शेवटी आपलंही तसंच आहे हो. आपण जिथून आलो तिथं जाणं म्हणजे या जीवाला काय आहे, विश्रांती आहे. कारण शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखमाईच्या वरा. तुम आम्हाला सुद्धा जिथून आलो तिथं जाणं म्हणजे तुमचं आमच्या भगवंताचं काय आहे, एकत्र राहणं आहे. मग तसंच या मातेचं आणि बाळाचं सुद्धा राहणं आहे. मातेला बाळाशिवाय करमत नाही. सायंकाळची वेळ महाराज, सकाळी गवळण दूध घालायसाठी रायगडावरती गेली आणि महाराज त्या बाजारपेठेत मैत्रिणी बरोबर रमली बरं, रमली, एवढी रमली एवढी रमली, अख्खा बाजार बघता बघता महाराज माझ्या राजांचा आदेश होता की सायंकाळ झाली की गडाचा दरवाजा बंद करायचा. सायंकाळ झाली कधी कळली नाही महाराज, सगळ्या मैत्रिणी भरा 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 निघायला लागल्या. आणि महाराज त्यात एक गवळण होती बरं, महाराज त्या गवळणीचं नाव होतं हिरकणी. हिरकणी सुद्धा जायला निघाली हो, पण महाराज बघता काय, सायंकाळ झाली, सूर्य अस्ताला गेला, माझ्या माझ्या गडाच्या द्वारपालांनी दरवाजा बंद केला बंद केला. अहो क्षणाचा विलंब झाला म्हणून ती आतमध्ये राहिली. महाराज त्या गडकराच्या भाऊ, हे दादा सगळे पाया पडू लागले, रे दादा दरवाजा उघडणार रे, घरी माझा बाळ एकटाच आहे रे, कुणी त्याला सांभाळणार रे, शेजारच्या वरती मी सोपून आले रे, कोण नाही बाळा. महाराज तिनं सांगितलं, ए ताई सायंकाळची वेळ आहे, राजाचा नियम तुला माहित आहे काय, सायंकाळ झाले की दरवाजा उघडणार नाही. पहिला सकाळी दरवाजा उघडताना मी पहिल्यांदा तुला सोडीन, आता तुला इथंच थांबावं लागेल. महाराज ती थोडा घटका थांबली. संध्याकाळ रात्र झाली, महाराज त्या मातेला जेवण जाईना की पाणी जाईना की काय होईना. अरे हातात महाराज पाणी गा दुधाची घागर होती, घागर तशीच ठेवली आणि ती शोधाशोध करू लागली. त्या गडावरून जायला रस्ता भेटतोय का? महाराज तो गड असा तसा नव्हता, माझ्या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड होती. महाराज त्या रायगडावरती हा बुरुज बघ, तो गड बघ. महाराज सगळ्या दरवाजानं सगळ्या जाण्याचा प्रयत्न केला, कुठंच उतरा येत नव्हतं, कुठंच उतरा येत नव्हतं. उतरत होतं एकतर गडावरून पडलेलं पाणी आणि वरती येत होतं ते सायंकाळच्या वेळेस येणारी हवा. या दोनच गोष्टी एकतर जात होत्या आणि येत होत्या. माणसाला जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं. एक बुरुज मात्र महाराज ढासळलेला पडलेला होता की तिथं कोण येत नाही, कोण जात नाही, म्हणून द्वारपाल रक्षक तिथं नव्हते. त्या हिरकणीनं करावं काय? महाराज कंबर खसर बांधली, पदर खोचला आणि महाराज तिनं पहिला टप्पा ओलांडला, खाली उतरायला लागली आणि उतरता उतरता महाराज पहिल्या टप्प्यावरून सरकीनं घसरली, तशी काट्याच्या बाबळीच्या फांद्याला अडकली, ब्लाऊज फाटला, साडी फाटली, रक्त बंबाळ झाली माझी हिरकणी. बघता काय महाराज, अशा अवस्थेत तिनं आपलं शरीर पाहिलं नाही, त्याच अवस्थेत ती उतरायला लागली.
उतरता उतरता महाराज कधी पहाटेची वेळ झाली कळली नाही. अशा कड्या सरळ कड्यावरनं ती उतरत उतरत गेली आणि महाराज कशी तरी नाही नाही जीवात फक्त तिच्या मुलाचा विचार होता, बाकी तिनं शरीर पाहिलं नाही, कपडा पाहिलं नाही, चोळी पाहिली नाही. अशा फाटक्या अवस्थेत पळत पळत महाराज तिनं तिचं घर गाठलं. महाराज फक्त तिच्या अंगात प्राण आणि थोडासा त्राण शिल्लक होता. अशा अवस्थेत तिनं घर गाठलं आणि दरवाजा उघडून महाराज त्या बाळाला मिठी मारले तसे महाराज सगळ्या गोष्टीचा शीण तिचा निघून गेला. कारण हिनं जीव कशासाठी घेतला होता? या बाळाचा आणि मातेचा रात्रभरचा वियोग तिला सहन झाला नाही, म्हणून रात्रीभरचा वियोग माझा बाळ मला कधी भेटेल म्हणून जीव धोक्यात घालून ती हिरकणी त्या बुरुजाहून खाली उतरली. सकाळ झाली आणि दरवाजा उघडल्याबरोबर त्या द्वारपालानं बघितलं, ए अरे ती रात्री अडकलेली ती बाळाची हिरकणी कुठं गेली? अख्खा गड पालता घातला पण त्या द्वारपालाला ती दिसली नाही. महाराज एक जणांनी सांगितलं हिथंच होती पण त्या बुरुजाकडे गेली. महाराज त्या बुरुजाकडे जाऊन बघितलं, महाराज तिथं तिची फाटलेली चोळी, रक्त सांडलेलं दिसलं. मग मात्र कळलं, अख्ख्या गडावर चर्चा झाली की हिरकणी या गडाच्या या बुरुजावरून खाली उतरली आणि घरी गेली. महाराज राजांनी आदेश दिला, ए त्या मातेला पहिल्यांदा घरी आणा, मातेला पहिले हिथं आणा. महाराज काय झालं, सकाळी सगळे महाराज राजांचे सेवक गेले आणि त्या हिरकणीला म्हणले, तुला राजाने बोलवलंय, बोलावणं धाडलंय, तुला यावं लागेल. महाराज त्या हिरकणीनं सगळं काम उरकलं आणि त्याच सैन्यांच्या बरोबर महाराज ती आली बरं आपल्या बाळाला घेऊन. राजांनी विचारलं, ए माते, ए हिरकणी, अगं त्या गडावरून तू गेलीच कशी ग या बुरुजावरून? आजपर्यंत वाऱ्याशिवाय वर कोण आलं नाही, पाण्याशिवाय कोण खाली गेलं नाही, तू गेलीच कशी? एकदा जाऊन दाखवते का? महाराज ती हिरकणी म्हणली, नाही महाराज मला नाही जाता येणार. अगं रात्री जाणारी तूच होतीस ना? हो महाराज मी होते, पण आता मी ती नाही. का महाराज? रात्री माझ्या फक्त चित्तात बाळ होतं, माझ्या अंगाची चाळण झाली, चोळी फटली पाटली, मला त्याचं काही नव्हतं, कारण मला फक्त बाळ भेटावा. दोघाचा वियोग, दोघाचं लांब राहणं मला सहन झालं नाही. मी कशी गेली मला माहित नाही, आता मात्र मला जाता येणार नाही, राजा मला माफ करा. महाराज त्या हिरकणीने राजांच्या डोक्या पायावरती डोकं ठेवलं, माफी मागितली, राजांनी उठवलं. महाराज चोळी बांगडी दिली, महाराज एक परिसर दिला, महाराज त्याला एकर जमीन दिली आणि सांगितलं, ए तो बुरुज बांधून घ्या आणि त्या बुरुजाला नाव द्या हिरकणी बुरुज. आज हिरकणी बुरुज त्या मातेचं शौर्य आणि त्या मुलांच्या प्रती असणारा आदर व्यक्त करतायत. माझ्या राजानं वापरलेलं एक वाक्य महान आहे. महाराज माझा राजा म्हणाला कसा, जोपर्यंत हिरकणी तुझ्यासारखी आई माझ्या राज्यात मुलांसाठी जीवावरती खेळून आपल्या मुलांना जगवते, तोपर्यंत माझ्या राज्यावरती या नालायक मुघलांना स्वारी करून देणार नाही, जोपर्यंत तुझ्यासारखी माता या माझ्या राज्यात जिवंत आहे, जिवंत आहे.
महाराज अशी शूर माता जर माझ्या हिंदवी स्वराज्यात जन्माला असेल, माझ्या ताईनं पण शूरपण गाजवलं. एवढ्या पंचावन्न वयात महाराज काय शूरपण गाजवलं, चार अपत्यांना जन्म दिले आणि या चारही अपत्यांना सुसंस्कारित केलं. घरावरती, या शेतीवाडीवरती महाराज रात्रंदिवस कष्ट करून घराला उभारी आणण्यासाठी प्रयत्न केला. आज ते घर कसं तिचं नाव विसरेल, कसं गाव नाव विसरेल? नाही विसरणार हो, नाही विसरणार. ऐका, ज्यानं बाईत ज्यानं बाईत मैत्रीण पाहिली तो माझा कृष्णाचा, माझ्या राधेचा कृष्ण झाला. ज्यानं बाईत मैत्रीण पाहिली तो राधेचा कृष्ण झाला. ज्यानं बाईत ताई पाहिली तो माझ्या ज्ञानोबांची मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. आणि ज्याने बाईत आई पाहिली तो माझ्या या स्वराज्याचा जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला. ही सगळी पात्र. आणि हो, एक शेवटचं आहे, ज्यानं बाईत पत्नी पाहिली तो माझ्या शि रामाचा सीतेचा राम झाला. ही सगळी पात्र माझ्या अण्णांनी अनुभवली बरं. माझ्या अनुभवाची ताई मैत्रीण होती. माझ्या अण्णासाठी महाराज सकाळी उठल्या उठल्या दूध देणारी ताई ही आई होती. महाराज चार अपत्यांना जन्म देणारी ताई माझ्या अण्णाची कोण होती? पत्नी होती, मैत्रीण होती. माझ्या अण्णांची महाराज ती आई होती. या सगळ्या चारच पात्र माझ्या अण्णांनी आणि ताईने दोघांना एवढं प्रेमानं जपलं ना. अगं ऐका, सगळ्या पत्न्यांना तुम्ही नावं आहो जाओ किती जरी प्रेमानं बोलत असाल, पण अण्णांचं आयुष्यभर मी ऐकलेला एकच शब्द आहे, ए शाले. महाराज किती गोड शब्द आहे हो. हो, तुटका मुटका कसा काय शब्द ना असू द्या, अख्ख्या गावाची ताई असू द्या, घराची शालन असू द्या, पण अण्णाची ती शाली होती. एकच मला कळतं, अण्णा तुमच्यावरती या शालेनं मायेची शाल पांघरली म्हणून तुम्हाला आयुष्यात अशी सुविज्ञ पत्नी मिळाली. असं भाग्य कोणालाही नसतं, कोणालाही नसतं. सांगायचं एवढंच आहे महाराज, पत्नी तुम्हालाही पत्नी मलाही आहे, पण या सगळ्या पात्र निभावणारी ताई मात्र एकटी होती बरं, एकटी होती. अरे आपल्या मुलांच्यावरती.